भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेच्या प्रकोपाने होऊन आईच्या ममतेवर घात नाही मिळायचे आयुष्य कोणत्याच बाळाला. मार्गात आल्यावर एका भगवंतासमोर हार मानावी लागली यमराजाला. माझे नाव पंकज सूर्यभानजी कुर्जेकार आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. मी माझ्या गावातील सेवक श्री. मोहनजी वाघमारे यांचे मार्गात येण्याचे कारण त्यांच्याच शब्दात आपल्या समोर सादर करीत आहे. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे आम्हाला मिळत नसलेली संतान प्राप्ती. आपल्याला मूल बाळ नसणे म्हणजे सर्वात मोठे भयंकर दुःख असते. तर या मानसिक दुःखामुळे कुटुंबातील सर्व सदस्य संतापून गेले होते. आमच्या कुटुंबामध्ये कुणालाही कोणत्याही प्रकारचे व्यसन नव्हते. तर या संतान प्राप्तीच्या योगासाठी एका भगवंताच्या चरणी आम्ही आलो. आम्ही टोपलाभर देवांचे नवस करूनही एकही देव आमच्या मदतीला येऊ शकले नाही. अनेक देवी देवतांची मनोभावे पूजा करूनही त्यांना थोडीशी सुद्धा आमची दया आलेली नाही. आम्ही सर्व देवी देवतांचे पूजन करून थकलो होतो, पण आम्हाला सुख मिळत नव्हते. आम्हाला वैवाहिक जीवनाचं सुख मिळावे म्हणून मी जवळपास सर्व काही उपचार केले होते. मी आणि माझे नातेवाईक सुद्धा लोकांच्या बोलण्यामुळे त्रासून गेलेले होते. कारण जिकडे जावे तिकडे लोकांचे कटू बोलणे, वेगळ्या नजरेने बघणे असे हे डोंगरा एवढे दुःख आमच्या कुटुंबावर होते. आमच्या संसारात अजिबात सुख मिळत नव्हते. कारण माझ्या पत्नीला माणसात सुद्धा केले होते. माझ्या परिवारातील सदस्य मला सांगून सांगून थकले होते. अनेक डॉक्टर सुद्धा विचारात पडले होते की हिला कोणती औषध द्यायच? कारण डॉक्टरांच्या मते माझ्या पत्नीला कोणताही आजार झालेला नव्हता. ती सतत एक महिना गर्भ पाडण्याची औषधी खात होती. तरी सुद्धा माझ्या पत्नीला मासिक पाळी येत नव्हती. त्यामुळे डॉक्टर सुद्धा विचारात पडले होते की आता काय करायचे? समोर आम्ही एका तांत्रिकाकडे गेलो. तर तो तांत्रिक सांगायचा की बाई बाहेरचे लावणारा तुझ्या घरासमोरचा आहे. तर कधी सांगायचा की घरामागचा घर आहे. तर आम्ही तांत्रिकाला म्हणत होतो की त्यांच्यासोबत आम्हाला काही देणं घेणं नाही.
आम्हाला केवळ आराम मिळाला पाहिजे, असे आमचे शब्द राहत होते. आमचे दिवस आणि रात्र सारखेच असायचे. कोणतेही सण वार आम्हाला कळत नव्हते, कारण आमचे पूर्ण लक्ष आमच्या दुःखाचे निवारण कसे होईल याकडेच असायचे. अशा प्रकारे आमचे दिवस खूप दुःखात जात होते. आमच्या हातामधून कोणते पाप घडले असेल म्हणून देव सतत आमची परीक्षा घेत आहे, असे आमच्या मनात विचार येत होते. समोर कधी सुख मिळणार की नाही असे आम्हाला वाटत होते. काही दिवसांनी तो सुखाचा दिवस उजाडला. आमच्या कुटुंबामध्ये बाळ जन्माला आला, पण नियतीला काही वेगळेच घडवायचे होते. तर ते सुख जास्त दिवस आम्हाला लाभले नाही आणि तो बाळ फक्त 3 दिवस जीवन जगून देवाघरी निघून गेला. त्यावेळी त्या बाळाचे आयुष्य तेवढेच असणार, असे म्हणत मी माझ्या आई, वडिलांची आणि सासू सासऱ्यांची समजूत घातली. आम्ही आणखी एका मांत्रिकाकडे काही बाहेरबाधेचा प्रकार असेल म्हणून पाहण्यास गेलो. कारण पहिले बाळ मरण पावले तेव्हा लोक अनेक प्रकारचे कटू बोल बोलत होते. त्यामुळे आम्ही आधीच विचार केला आणि जिकडे तिकडे जाण्यास तयारी केली. प्रथम आम्ही एका डॉक्टरांकडे गेलो. कारण माझ्या पत्नीचे वय कमी असल्यामुळे असे होऊ शकते, असे काही लोक म्हणायचे. आमच्या दारात जर कोणी भिक्षा मागण्यास आले तर ते परत जात नव्हते. कारण आमच्या कुटुंबामधील सदस्य खूप दयाळू आणि मायाळू स्वभावाचे होते. कधीही कुणाला रागावून बोलत नव्हते. तरी पण देवाला दया येत नव्हती. काही दिवसानंतर भविष्याकडे वाटचाल करत त्या मुलाची आठवण न करता आम्ही आपल्या कामाला लागलो. कारण बाळ जवळ नव्हता तर मग घरी राहून करायचं तरी काय? महिना 2 महिन्यात आम्ही आपल्या शेतात कामाला जायला लागलो. नंतर काही महिन्यांनी देवाला आमची दया आली आणि दुसरे बाळ पदरी दिले. त्यानंतर आमचे सुखाचे दिवस आले असे आम्हाला वाटायला लागले. तो बाळ मुलगा होता, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना खूप आनंद झाला. कारण पहिले बाळ मरण पावले आणि त्यानंतर दुसरे बाळ जन्माला आले होते, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला होता. पहिले बाळ मरण पावले आणि दुसरे बाळ जन्माला आले तर परिवारातील आणि शेजारील लोक म्हणायचे की, तुझा बाळ खेळायला गेला होता आणि तो आता परत आला आहे. बाळ जन्माला येऊन 1.25 महिना झाला होता, पण त्या बाळाचे रडणे काही थांबत नव्हते. कोणी म्हणायचे की, 1.25 महिना आईच्या गोताले रडते आणि 1.25 महिना वडिलांच्या गोताले रडते. असे करता करता 2.5 महिने होऊन गेले, पण त्या मुलाचे रडणे बंद होत नव्हते.
त्या मुलाला दूध पाजून पाळण्यात घालून सुद्धा त्याचे रडणे थांबत नव्हते, म्हणून आता काय करावे काही कळत नव्हते. आम्ही मीठ मिरची ओवाळून त्याची डीट काढत होतो, पण मुलाचे रडणे थांबत नव्हते. काही उपाय नसल्याने त्या मुलासाठी आई आपल्या जीवाची माती करू लागली. कारण सुख हेच दुःख आणि दुःख हेच सुख असे माझ्या पत्नीला वाटत होते. ती आपल्या मनात झुरत होती. माझ्या नशिबी असेल म्हणून आपल्या दुःखामध्ये सुख आले असे म्हणत ती आपली कामे करायची. तो मुलगा गजानन 6 महिने राहिला आणि आपल्या आई वडिलांची सत्व परीक्षा पाहून आम्हाला दुःख देऊन तोही मुलगा देवाघरी निघून गेला. एवढे मोठे दुःख आम्हा पती पत्नीवर येऊन सुद्धा आम्ही कुणाला काहीच म्हटले नाही. कारण आपणच कुठेतरी पाप केले असणार आणि ते पाप आपल्यालाच भरायचे आहे, अशी आम्ही आपल्या मनाला समज देत होतो. कारण माझ्या घरचे सदस्य भांडखोर नव्हते. मांत्रिकाने नाव सांगून सुद्धा ते कोणालाही काही म्हणू शकत नव्हते. आम्ही पुन्हा एकदा आलेल्या दुःखाला विसरून सामोरच्या वाटचालीला लागलो. असेच दुःखाचे दिवस जात होते. नंतर काही दिवसांनी कोणी म्हणत होते की इकडे जा, तिकडे जा. तर आम्ही वर्धा येथील पवनार या ठिकाणावरून एक वैद्य आणला आणि त्या वैद्यकडून घर बांधून घेतले. तसेच त्या वैद्याने सांगितले की आता घाबरण्याचे काही कारण नाही, आता सर्व व्यवस्थित होईल. मी त्या वैद्याला सांगितले की माझ्या पत्नीची मासिक पाळी येत नाही आहे. तर त्या वैद्याने सांगितले की या कारणासाठी तुम्हाला दवाखाना करावा लागेल. आम्ही दवाखान्यामध्ये उपचार सुरू केला. डॉक्टरांना आपली सर्व हकीकत सांगितली. तर त्यांनी सांगितले की तुमचे नाते जवळचे असल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. नंतर डॉक्टरांनी आम्हाला 9 महिने उपचारासाठी बोलाविले. दर 15 दिवसांनी आम्ही त्यांच्याकडे जात होतो. आम्ही मेघरे हॉस्पिटलमध्ये उपचार करीत होतो, पण ते म्हणायचे की तुमचे ब्लड ग्रुप एक आहे. आम्ही त्यांना सांगितले की हे फार दूरच नातं आहे. कारण बाळ इतके दिवस जिवंत असून सुद्धा तो हसत आणि खेळत नव्हता. त्याला नजर पण आलेली नव्हती. आम्ही त्याला खूप डॉक्टरांकडे दाखविले तर ते म्हणायचे की तुमचे ब्लड ग्रुप एक आहे, यावर आम्ही काहीही करू शकत नाही. काही दिवसांनी एका व्यक्तीने सांगितले की बाई, तू वरांडा ओलांडला म्हणून तुझ्यासोबत असे होत आहे, तर तू माझ्याकडे ये, असा तो म्हणत होता. पण माझे आई वडील त्यांच्याकडे न जाता डॉक्टरांकडे जा असे सांगायचे. आमच्या गावात सरकारी दवाखाना आहे. तेथील डॉक्टर कावळे म्हणायचे की मी असा पेशंट पहिल्यांदाच बघत आहे.
तर त्यांनी मला येशूचा ख्रिश्चन धर्म स्वीकारायला सांगितले. यामुळे तुमचे सगळे दुःख लवकर बर होईल. तसेच तुमच्या पेशंटची जबाबदारी मी घेतो, असे ते म्हणाले. माझ्या पत्नीचे हाल त्यांना पाहावत नव्हते. एक व्यक्ती बोलला होता की, माझ्या तळ हाताला केस फुटेल, पण तुमचं बर होणार नाही. तू माझ्याकडे ये, मी सर्व काही बरं करून देतो, असा म्हणायचा. पण आम्ही अंधश्रद्धेकडे कमी लक्ष देत होतो. कारण कोणत्याही व्यक्तीला दुःख आले की तो कमजोर होतो. त्या व्यक्तीला औषधांची गरज असते, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे जास्त लक्ष देत होतो. माझ्यावर अशी वेळ असताना माझे सासरे मला खूप हिंमत देत होते आणि म्हणायचे की, तुम्ही वैद्य वाणीकडे जाऊ नका. जे काही आहे ते नशिबातच असेल तर तेच होईल. मला कोणी सांगायचे की, तू दुसरं लग्न करून घे. पण माझे आईवडील म्हणायचे की, माझी मुलगी असती तर काय केलं असत? तर तुम्ही हे चुकीचे बोलत आहात, असे ते लोकांना सांगत होते आणि आम्हाला हिंमत देत होते. तरीसुद्धा आमचे देवी देवतांना नवस करणे सुरूच होते. दिवसभर आम्ही कामाला जात होतो. माझी पत्नी एकटीच घरी राहायची. जंगल जळतो तर सगळेजण बघतात, पण मन जळतो तर कुणीच नाही पाहू शकत, या म्हणीप्रमाणे माझी पत्नी मनातल्या मनात झुरत होती. ते दुःख जुने दिवस पालटले आणि पुन्हा माझ्या पत्नीला दिवस राहिले. तिसऱ्या वेळेला मुलगी जन्माला आली. मुलगी जन्माला आली की काही लोकांना फार आनंद होत नाही, पण आम्ही खूप आनंदी झालो. काही दिवसांनी जी वेळ मुलावर होती, तीच वेळ मुलीवर सुद्धा आली. एकदा काय तिने रडायला सुरुवात केली की तिचे रडणे बंद होत नव्हते. तिला पाळण्यात टाकले तरीही ती रडत असायची. डॉक्टरांकडे नेले तर ते सुद्धा काहीच सांगत नव्हते. त्या मुलीचे नाव आम्ही उज्ज्वला ठेवले. पण 1.5 वर्षाने ती सुद्धा आम्हाला सोडून देवाघरी निघून गेली. नंतर असेच काही दिवस निघून गेले आणि पुन्हा माझ्या घरी मुलगा जन्माला आला. मी खूप त्रासून गेलो होतो, पण देवाची पूजा करणे बंद केले नव्हते. कारण आम्ही पैशाने खूप बर्बाद झालो होतो. प्रत्येकी एका मुलाला जवळपास 10,000 रुपये खर्च येत होता. परिस्थिती खूप बिकट होती. पहिल्यांदा मुलं झाले तेव्हापासून पैसे लावणे सुरूच होते. दुकानामध्ये जेवढा धंदा होत होता, ते पूर्ण पैसे डॉक्टर आणि वैद्य वाणी यांच्याकडे खर्च होत होते. कधी कधी तर उपासमारीची वेळ येत होती, पण आम्ही हिंमत खचू दिली नाही.
चौथ्यांदा मुलगा जन्माला आला. आम्ही त्या मुलाचे नाव गोपीचंद ठेवले, पण त्याचे सुद्धा रडणे थांबत नव्हते. तर आता काय करावे काहीच सुचत नव्हते. आधीच आम्ही खूप त्रासून गेलो होतो. माझी पत्नी अशी विचार करीत होती की मला काही झालं तर बरं होईल. मी मेली पाहिजे आणि माझ्या घरच्या लोकांचा त्रास वाचला पाहिजे. आम्हाला काही सत्याचा मार्ग मिळत नव्हता. माझ्या घराशेजारी परमात्मा एक मार्गातील सेवक राहत होते. ते मार्गदर्शक होते. ते माझ्या घरी येऊन माझ्या आईला समजावत होते की, मावशी तुम्ही या मार्गात का नाही येत? या मार्गात सर्व काही बरं होईल. यात तुमचा काहीच दोष नाही आणि मुलं होत नाही असे काही नाही. हा बाहेरबाधेचा प्रकार आहे, असे सांगून जात असत. सामोर मनात विचार केला आणि सत्याचा मार्ग म्हणजे परमात्मा एक या मार्गाचा स्वीकार करण्याचा निर्णय घेतला. आमची सगळी व्यथा त्यांना माहीतच होती. तर त्यांनी आम्हाला घराची साफसफाई करून प्रथम 11 दिवसांचे कार्य करा असे सांगितले. ते रोज आमच्या घरी येऊन कार्य कसे पार पाडत आहोत हे पाहत होते. अशा प्रकारे 30 सप्टेंबर 1996ला आम्हाला सत्याचा मार्ग सापडला आणि आम्ही परमात्मा एक मार्गात प्रवेश केला. आमची सुरुवात 11 दिवसांच्या कार्याने झाली. माझ्या पत्नीला त्या दिवसांत मासिक पाळी सुद्धा आली. डॉक्टरांनी सफाई करण्याचे ठरविले. परंतु मी भगवंताला विनंती केली की तसे काहीच नाही झाले पाहिजे, कारण माझ्या पत्नीच्या अंगात तेवढी सहनशक्ती नव्हती. तर बघा, डॉक्टरांना जे काम जमले नाही ते काम भगवंतानी केले व तेही फक्त शब्दावर. आमचे कार्य सुरू असताना सकाळी एकाने पाणी आणले व एकाने जागा सारवली. तेव्हा आमच्या हातून एक चूक झाली. आमचा जो 1.5-1.75 महिन्याचा मुलगा गोपीचंद होता, त्याची प्रकृती बिघडली. तो डोळे फिरवायला लागला. यामुळे आमच्या घरच्या लोकांचे रडणे सुरू झाले. सगळ्यांनी विचारले की अशी कोणती चुकी झाली? पण आम्हाला काहीच सुचत नव्हते. तो बाळ 3 दिवस सारखा तीर्थावर राहिला. डोळे सुद्धा उघडत नव्हता. त्याचे हात पाय हालचाल करीत नव्हते. लोक त्याला पाहायला यायचे तर ते म्हणायचे की हा पण तसाच जाईल. तेव्हा आम्ही घरी भगवंताजवळ शब्द सोडवला की हा गोपीचंद बाळ माझा असेल तर माझा ठेवा किंवा तुमचा असेल तर तुम्ही ठेवा.
मी कितीही विनंती केली तरी तो राहणार नाही, असे शब्द भगवंताला बोललो आणि तो 3 दिवस न राहता तो आमच्याजवळ 6 महिने राहिला. त्याचे आयुष्य तेवढेच असणार. तर तो 6 महिन्यांनी भगवंतामध्ये विलीन झाला. यामुळे लोक म्हणायचे की मार्गात येऊ नको, तू दुसरे लग्न कर. तेव्हा मी त्या लोकांना म्हणत होतो की मी तिलाच पैसे लावणार, पण दुसरे लग्न करणार नाही. कारण आपली मुलगी असती आणि तिच्यावर अशी वेळ आली असती तर तिला कसे वाटले असते, असा विचार मी करीत होतो. आम्ही मार्गात आलो तर 1.5-2 वर्षात पुन्हा आम्हाला मुलगी झाली आणि या मार्गात समाधानी मिळाली. माझी मुलगी पूजा हसायला, बोलायला, नजर भरून पाहायला लागली. उभी सुद्धा राहू लागली. ही भगवंताची कृपा आहे. तिचे नाव आम्ही पूजा ठेवले. त्यानंतर जोपर्यंत ती चालायला लागत नाही, तोपर्यंत मार्गदर्शकांनी त्यागाचे कार्य दिले नाही. जेव्हा ती चालायला लागली, तेव्हा त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य सुरू झाले आणि या कार्यात भगवंतानी आमची परीक्षा घेतली. माझी मुलगी पूजा, हिला रक्तपू अशी पातळ संडास झाली. 2 वर्षांची असून ती हिरवी, लाल, पिवळी अशा रंगाची संडास करत होती. आम्ही सगळे बसून भगवंताला विनंती करून, प्रार्थना करून सकाळी, संध्याकाळी तिला तीर्थ करून दिले. नंतर तिला विचारले की, बाई तुला कसे वाटते? तर ती बोलली की, मला तीर्थ करून द्या. आणि आम्हाला हिंमत आली. आणखी काय पाहिजे विचारले तर, पपई पाहिजे असे शब्द काढले. ते शब्द ऐकून कौतुक करावे असे वाटत होते. भगवंत आपले कार्य करतो. मानले नसते तर कार्य बंद करून दवाखाना करावा लागला असता. मनात काही आले तर भगवंत आपली परीक्षा पाहतो. 2-3 दिवस माझ्या मुलीच्या पोटात अन्न, पाणी काहीच नव्हते, पण तिला तीर्थ खूप आवडत होते. बघा, भगवंतानी त्यागाच्या कार्यात सुद्धा आमची परीक्षा पाहिली आणि तिथून एका वर्षाने मला मुलगा झाला. त्याचे नाव आम्ही सूरज ठेवले. भगवंताने जेवढी माझी परीक्षा पाहिली, त्या परीक्षेमध्ये जेवढे नेले होते, तेवढेच मला परत मिळाले. आता आमच्या कुटुंबात सर्व सुख समाधानाने जीवन जगत आहेत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
namaskar. नाव: श्री मोहन नत्थुजी वाघमारे. पत्ता: मऊ मांढळ, ता. कुही, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. अनुभव लेखन: पंकज सूर्यभानजी कुर्जेकार आणि अमर वैद्य. सर्वांना माझा namaskar.